नमस्कार, Smart Life Healthy Food and Lifestyle या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत एक आगळा वेगळा मेक्सिकन पदार्थ, ज्याचं की नाव आहे Quesadilla. त्यासाठी आपण इथे एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक शिमला मिरची घेतलेली आहे बारीक कट करून, मशरूमचे स्लायसेस करून घेतलेले आहेत. इथे मी चार ते पाच मशरूमचा वापर केलेला आहे आणि कॉर्न्स घेतलेले आहेत, स्वीट कॉर्न घेतलेले आहेत, टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि थोडंसं आपल्याला चीज पण लागणार आहे. तुम्ही यामध्ये आणखी वेगळ्या भाज्या ॲड करू शकता. आता या सर्व भाज्या मी इथे थोडंसं तेलामध्ये परतून घेणार आहे. मी इथे मुलांसाठी करत आहे, त्यामुळे मी या भाज्या थोड्याशा परतून घेत आहे. कच्च्या भाज्यांचा वापर केला तर खूप छान टेस्ट येते. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या ॲड करू शकता, जसं की वेगवेगळ्या कलरच्या शिमला मिरची, परत टोमॅटो, हे सगळं ऑप्शनल आहे. जर जास्तीत जास्त भाज्या टाकल्या तर जास्त Healthy होतं आणि छान पण लागतं. आता ह्या सर्व भाज्या आपल्याला थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. यामध्ये मी आता एक चमचा ऑर्गॅनो सीझनिंग टाकणार आहे. या स्पूनने टाकणार आहे मी ऑर्गॅनो सीझनिंग. यामध्ये तुम्ही मिक्स हर्ब्स पण टाकू शकता आणि थोडेसे चिली फ्लेक्स टाकत आहे व थोडंसं मीठ टाकून हे आपल्याला आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे सर्व. यामध्ये आपण ऑलिव्ह ऑइलचा वापर केला तर जास्त छान टेस्ट येते. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. इथे मी पोळीची कणिक तिंबून ठेवली होती, तर त्याचा छोटासा पोर्शन घेऊन मी आता याला रोल करून घेत आहे. ॲक्च्युली असे टॉर्टिलाज बनवण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये मैद्याचा वापर करतात, पण इथे मी Healthy व्हर्जन बनवत आहे, त्यामुळे मी इथे गव्हाच्या पिठाचा वापर केला आहे. तर ही पोळी आपली व्यवस्थित लाटून घेऊन आपण याला एकाच साईडने भाजून घेणार आहोत. आता पोळी लाटून झालेली आहे आपली. आता ही आपल्याला तव्यावरती एका साईडनेच भाजून घ्यायची आहे आणि ते पण जास्त भाजायची नाही आहे, थोडीशी कच्ची भाजायची आहे, जेणेकरून आपण त्यामध्ये स्टफिंग भरल्यानंतर ती व्यवस्थित चिटकली जाईल. आता एका साईडने आपण पाहू शकता कशी शेकून घेतलेली आहे ते. त्यावरती आता आपल्याला थोडासा टोमॅटो सॉस स्प्रेड करून घ्यायचा आहे. सर्व बाजूनी व्यवस्थित स्प्रेड करून झाल्यानंतर त्यावरती जी आपण स्टफिंग तयार केलेली आहे ती स्टफिंग यावरती भरून घ्यायची आहे. एका साईडने ठेवायची आहे स्टफिंग, जेणेकरून आपल्याला दुसरा पोर्शन त्यावरती व्यवस्थित झाकता आला पाहिजे. यामध्ये तुम्ही घरचा टोमॅटो सॉस पण वापरू शकता किंवा पिझ्झा सॉस पण वापरू शकता असेल तर. पिझ्झा सॉसने आणखी छान टेस्ट येते.
आता स्टफिंग टाकून झालेली आहे आपली. आता त्यावरती आपल्याला चीज चीज स्प्रेड करून घ्यायचं आहे. जेवढं जास्त चीज तुम्ही टाकाल तेवढी छान tasty येईल. असं व्यवस्थित स एका साईडनेच टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि दुसरा पोर्शन आपल्याला त्यावरती व्यवस्थित फिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण तव्यावरती ते टाकू तेव्हा ते गरम झाल्यानंतर बाहेर येणार नाही. आता हे आपलं स्टिक करून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तव्यावरती शेकण्यासाठी टाकायचं आहे. तर दोन्ही साईडने आपल्याला हे व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडने पण तेल थोडंसं लावून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवरतीच शेकल्यानंतर व्यवस्थित छान आणखी मधनं व्यवस्थित शिजलं जातं. आता आपला Quesadilla तयार झालेला आहे. आपल्याला यावर याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे कटरचा पण वापर करू शकता, पिझ्झा कटरचा. इथे पाहू शकता किती छान Quesadilla तयार झालेला आहे आपला तो. हा Quesadilla सॉससोबत एकदम मस्त लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.